नमस्कार मित्रांनो, Khandesh T V nine चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे वीस एप्रिल, वार शनिवार. तुम्हाला चाळीसगावचा गाय बाजार दाखवतोय. तर आजचा बाजार एवढा खास बाजार भरलेला नाही मित्रांनो. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काही व्यापाऱ्यांच्या गाई वगैरे दाखवणार आहे. जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बरेच शेतकरी आपले व्हिडिओ पाहतात मित्रांनो, पण तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करत नाही, व्हिडिओला लाईक करत नाही, तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग तुम्हाला पूर्ण बाजार दाखवतो. कितने गाय शेड आज?
छः.
छः क्या अपने पास?
हाँ, छः.
सब दूध वाली क्या?
चार गावन दो जने में.
ऐसा ही क्या? गाभन है क्या जनी हुई?
ये गावन है.
ये गाभन है क्या?
दस दस लीटर दूध काढ़ी हुई.
दस दस दूध निकाला हुआ है आपने?
हाँ, और आप बीस ना मांडी डाल के बैठ जा दूध काढ़ने को.
ऐसा है क्या? अरे वाह, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया.
हाँ, कुछ अड़चन नहीं.
कितने ब्यात की भैया ये?
ये तीसरे जब की.
तीसरे में है क्या?
हाँ,
बहुत बढ़िया. क्या बोल रहे हैं कीमत इसकी?
इसकी पंचावन.
पंचावन हजार बोल रहे हैं.
हाँ,
ये वाली शेठ?
ये इसके दस बारह दिन बाकी है.
इसके दस बारह दिन बाकी है क्या?
हाँ, जनने के. ये बहुत गरीब शरीफ है.
ये बहुत गरीब शरीफ है.
हाँ हाँ,
कितना निकालेगी भैया ये? दूध कितना निकालेगी
दूध काढ़ी सात सात.
एक टाइम को?
हाँ,
तर मित्रांनो, एका टायमाला सात लिटर काढलेलं आहे अगोदर. क्या बोल रहे इसकी?
इसकी पैंतालीस.
इसके पैंतालीस बोल रहे.
हाँ,
छः दांत है क्या? बहुत बढ़िया.
बारह बारह लीटर दूध कितनी है?
एक टाइम को
हाँ, ये भी ढिंडी तो कितनी है? अभी दस दिन बाकी वही के.
इसके दस दिन बाकी है क्या? अरे वाह,
हाँ, बारह बारह लीटर दूध देती है गारंटी के साथ.
गारंटी के साथ है बारह बारह लीटर.
हाँ, चौबीस लीटर दूध काटना उसका.
चौबीस लीटर दूध क्या? बहुत बढ़िया.
गरीब शरीफ इतना ही कोई वाटो दूध काटने को कुछ वांदा नहीं इसका.
जी जी जी. कितने पेट से है अभी?
ये चौथे में.
अभी चौथे में है क्या?
हाँ,
जी जी. आप जो कीमत बता रहे हो सौदे में कम ज़्यादा हो जाएगा?
चौबीस. कम ज्यादा हो जाएगा सौदे में.
सौदे में कम ज़्यादा हो जाएगा.
हाँ, हो जाएगा कम.
ये वाले भैया
ये तेरह तेरह लीटर दूध देती है.
ये तेरह तेरह लीटर है क्या?
हाँ, इसके दस बारह दिन बाकी इसके.
दस बारह दिन बाकी है क्या?
हाँ, बारह तेरह दिन इसकी छब्बीस लीटर की गारंटी.
बारह तेरह दिन ले लीजिए. छब्बीस लीटर की गॅरंटी.
हाँ,
अरे वा. तर मित्रांनो, गाईची क्वालिटी वगैरे बघू शकता.
बहुत पीली हुई दूध की है, हमारे गाँव में की गाय.
गाव में ऐसी आहे का?
हाँ,
तर मित्रांनो, गॅरंटीची गाय बघू शकता, त्यांच्या गावातच त्यांनी घेतलेली ती.
कुछ चर्चा नहीं उसकी, दूध काटने को गरीब चारा खाती बहुत.
ऐसा है क्या?
हाँ,
अरे वाह. क्या बोले इसकी कीमत?
इसकी पासठ.
पैंसठ हजार.
हाँ, ये जनी भी दूसरे में.
सौदे में कम ज़्यादा हो जाएगा. और क्या है बोल इसकी?
इसके ऑफर को इसकी पचपन.
हम्म पचपन है. कितना दूध है चलो अभी?
दूध अभी छः लीटर दूध चालू है इसकी.
छः छः लीटर दूध चालू है क्या?
तल्ले का रोड है.
तल्ले कालोड है क्या?
पहिला रो हिडी.
पहले में है क्या? अभी छः छः चालू है.
छेची झाली है.
पंचावन्न बोलले ना तुम्ही?
पंचावन बोलने को.
बरं. तर अं, मित्रांनो, पंचावन्न हजार रुपये सांगायची किंमत आहे, व्यवहारामध्ये कमी जास्त होऊन जाईल. गाईची क्वालिटी वगैरे बघू शकता तुम्ही, चांगल्या क्वालिटीच्या गाई मित्रांनो.
इसके तल्ले को रहा है.
इसके तल्ले गोरा आहे की?
हाँ, इसको आठ आठ लीटर दूध चालू है नगदी फिलहाल में.
आठ आठ लिटर दूध चालू आहे इसको.
हाँ, आठ आठ लीटर. ले जाके देखो भाई हिडी.
तर अं, मित्रांनो, चांगल्या क्वालिटीच्या गाई आहे. गाईंची सांगायची किंमत जरी असली मित्रांनो, तर व्यवहारामध्ये कमी जास्त होऊन जाईल.
चलता भाई हिडी को. दूसरे में सोलह लीटर की गारंटी इसकी.
अभी दुसरे पेट से है क्या? सोळा लिटर. एक टाइम को आठ लिटर.
हाँ, आठ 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 लीटर दूध चालू है.
तर मित्रांनो, आठ आठ लिटरची गॅरंटी राहणार गाईची. गाईची क्वालिटी वगैरे बघू शकता तुम्ही. आपण राहायला कुठे हो?
ये देखो, गरीब शरीफ भी देखो.
कुठले आहे तुम्ही राहायला?
हाँ, आपले आर ये सिल्लोड चालले बा घाटावरचे.
कुठले तुम्ही? घाटावरचे आहे का?
हा, सिल्लोड तालुका.
सिल्लोड तालुका. सिल्लोड तालुका, बरं. तर समजा आता ज्या जनलेल्या गाई, त्यांची काही दुधाची गॅरंटी राहील का तुमची?
दुधाची गॅरंटी आहे.
ज्या जनलेल्या गाई आहे आणि गाभण गायची गॅरंटी नाही, काही सडा वगैरेची गॅरंटी राहील तिची?
हा, जनलेची काही गॅरंटी, गाभण गाय तिची गॅरंटी नाही. नाही. साड थनमुक्का मायांची गॅरंटी राहील, दूध काढू झालं तिची गॅरंटी राहील, सगळी गॅरंटी राहील ती.
बरं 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 बरं. तर आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा बरं.
सत्त्याण्णव सत्त्याण्णव सहासष्ट सत्याऐंशी पंच्याऐंशी त्रेपन्न.
हं? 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 नाम क्या अपना?
शाहिद पटेल.
शहीद पटेल. तर अं, मित्रांनो, तुम्हाला शहीद पटेल यांच्या दावणीतले तुम्हाला पाच गाई, पाच सहा गाई दाखवलेल्या आहे. चांगल्या क्वालिटीच्या गाई. मित्रांनो, जर तुम्हाला गाई खरेदी करायची असतील तर तुम्हाला त्यांचा नंबर वगैरे दिलेला आहे व्हिडिओमध्ये, तर अं, नक्की त्यांच्याशी संपर्क करू शकता तुम्ही.
जबर भैया, चारा ही करना उसको.
तर अं, मित्रांनो, तुम्हाला आज इथले जे व्यापारी घाटावरचे, तर तुम्हाला त्यांच्या गाई वगैरे दाखवणार आहे. ते गावा नाही का शेडी?
ये गाभन है, ये गाभन है, ये गाभन है, ये जनी वाली देखो बल्टी इसके तल्ले.
ये खाली काय ये वाली ये क्या?
ये बल्टी कल रा, रात को जानी है.
ये रात को जनी क्या?
हाँ, चिक पे का है.
अभी चिक पे है क्या?
हाँ, रात पलटी दी ना, देखो गिल्ली जनी हुई है, ये एक जनी हुई है.
कितनी दूध वाली है?
ये भी चिक पे है ना, जरा सामने वाले ने कहा काड़े हुआ है आठ आठ नौ नौ.
आठ आठ नौ नौ.
हाँ,
ये भी दूध वाली है क्या?
ये भी दूध वाली.
ये दूध वाली है.
ये जे जे आठ आठ दे
आठ आठ एक टाइम हो गया.
हाँ, दूध क्या काय है, अपने हफ्ते के काय है, वांदा नहीं कुछ खिलाया पिलाया.
वांदा नहीं है जी जी.
ये गाभन,
और ये वाली बाकी वाली गाभन है क्या?
ये गाभन है.
ये गाभन है क्या?
हाँ, ये गाभन है, वो गाभन.
ये सब गाभन है ऊपर आगे वाले.
हाँ,
ये क्या लीटर वाली, कितनी लीटर वाली है?
ये नौ नौ लीटर पिली हुई है.
ये नौ नौ लीटर वाली है क्या?
ये आठ आठ पिली हुई है वो सब नौ दस नौ दस पिले हुए गाय है अपने घर के गाय.
ये आठ आठ वाली है. नौ दस. अपने पास कहाँ से लेकर कहाँ तक कीमत की गाय है?
कीमत देखो साठ के ऊपर,
हाँ, साठ के ऊपर है क्या?
साठ के ऊपर, पचपन, हाँ पचास पचपन साठ
पचास पचास पचपन साठ ऐसी है, ऐसी किंमत की जी.
साठ साठ साठ.
तर मित्रांनो, तुम्हाला शकूरभाई यांची दावणीला तुम्हाला गाई वगैरे दाखवतोय. त्यांच्याकडे तुम्हाला पन्नास पंचावन्न साठ हजार किमतीच्या तुम्हाला रेंजच्या गाई पाहायला भेटतील. काही एका टायमाला सहा लिटर, सात लिटर, आठ लिटर, नऊ लिटरवाल्या गाई मित्रांनो या.
ये भी जनी वाली है, गाय है, ये भी दे देंगे हिसाब से.
ये जनी हुई ना? जी जी.
तो सत्तर पंचहत्तर बोलने के ऊपर साठ पैंसठ पैंसठ को दे देंगे.
सत्तर पंचहत्तर बोलने की, ये पैंसठ का दे देंगे जी जी.
ये वाली भी साठ तक दे देंगे.
ये वाली भी साठ तक दे देंगे क्या?
हाँ
जी. ये भी अपनी वाली ना वाली?
हाँ, सेट के अपनी ये ये गाभन है.
तो सेट की है क्या? ये गाभन है क्या?
हाँ, ये गाभन, ये गाभन, वो गाभन.
हो, गाभन है क्या? ये गाभन वाली की क्या बोल रहे कीमत?
कौन सी गाभन है इसका?
ये वाली
इसके पंचहत्तर बोल रहे.
पंच्याहत्तर बोल रहे क्या?
पंचहत्तर बोल रहे.
तर मित्रांनो, पंच्याहत्तर हजार रुपये सांगायला किंमत आहे, व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. जर तुम्हाला गाई घ्यायची असतील तर तुम्हाला त्यांचा नंबर वगैरे देणार आहे व्हिडिओमध्ये. शेठ, अपना नंबर बोलो एक बार.
नव्याण्णव साठ त्र्याण्णव एकसष्ट छेसष्ट.
नव्याण्णव साठ त्र्याण्णव एकसष्ट छेसष्ट. अपना गाव कौन सा?
शकूर हमीद अंधारी.
अंधारी के क्या? हाँ जी.
ये भी गाभन है,
ये भी गाभन है क्या?
ये गाभन है, ये जनवली है.
ये गाभन है क्या? और एक जने वाली, ये जनी हुई है. ये कितना निकाल रहे हैं अभी?
ये दे रही समझो चार चार लीटर वाली.
अभी चार चार. क्या बोल रहे हैं इसकी कीमत?
इसके पचपन है.
पचपन. तर मित्रांनो, चार चार लिटर दूध चालू आहे. पचपन हजार पंचावन्न हजार रुपये सांगायला किंमत आहे. व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल. प्रत्येक गाईची किंमत मित्रांनो सांगायची किंमत असते. काही त्यांच्याकडे पन्नास पंचावन्न साठ पासष्ट अशा पंच्याहत्तर सत्तर अशा रेंजच्या सर्व गाई मित्रांनो. आणि जी तुम्हाला किमती वगैरे सांगता ये फक्त सांगायला किंमत आहे, व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल. तुम्हाला त्यांचा नंबर वगैरे दिलेला आहे. अंधेरीची मित्रांनो ते गाईंची क्वालिटी. आपलं आता आपले काही मित्र मित्र आहे ते सांगता आम्हाला शेतकऱ्यांच्या गाई दाखवा, काही सांगता व्यापाऱ्यांच्या गाई दाखवा. तर खास करून मित्रांनो तुमच्यासाठी स्पेशल व्यापाऱ्यांच्या गाईंसाठी व्हिडिओ बनवलेला होता मी. तर तुमच्या काही कमीच होता की आम्हाला व्यापाऱ्यांच्या पण गाई दाखवा, खास करून तुमच्यासाठी हा बनवलेला आहे.